म्हणतात ना, शेतकरी जगला तर सगळं जग जगेल आणि शेतकरी जगला नाही तर काय जगेल. शेतकरीचा हा जगाचा पोशिंदा आहे असंच यावरून वाटतंय. उन्हाळ्यामध्ये देखील हा परिसर इतका छान असा सुंदर अशा प्रकारचा जाणवतो, भासवतो. हे त्यांचं फार्म हाऊस आहे. चला आपण त्यांच्या फार्म हाऊसवरती देखील जाऊन येऊयात. हे त्यांचं फार्म हाऊस, अगदी छान पद्धतीनं असं वातावरण. हे निसर्गाच्या परिसरातलं हे अतिशय चांगल्या अशा पद्धतीचं हे निसर्ग सौंदर्य आपण पाहू शकताय. डोंगररांगांमधील अक्षरशः ही जमीन किती सुंदर अशा पद्धतीने केली आहे पहा. हे वाहणारं झुळझुळ पाणी, हे नानांचं फार्म हाऊस. आपल्या आणि त्यांची गाठभेट झाली नाही, परंतु इथं त्यांचे बंधू देखील आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न थोड्याच वेळात करूयात. बाबा देखील आहेत. अतिशय चांगलं असं हे कुटुंब आहे आमचे आणि त्यांचे जवळपास बऱ्याच वर्षापासून आमचं संबंध आहेत. हे बघा, हे फार्म हाऊस. हे काय करत नाही ना?
नाही नाही.
हे
गप हाय.
नाना, नाना मला सांगा, आता ह्या जमिनीमध्ये साधारण किती प्रकारचे झाडं लावलेले आहेत?
एकच.
आंबा ना? किती आहे साधारण झाडं ही?
1300.
1300. अच्छा. आजी काय सांगाल, कसं वाटतं इथं
मग बरं वाटतंय.
वातावरण, कसं काय असतं पावसाळ्यामध्ये?
मस्त आहे.
असं वाटत नाही की इकडं आपण डोंगरामध्ये भीती कसली?
नाही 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 नाही.
हां बाबा, वाघाची भीती भीती आहे का इकडं?
हम्म.
काय?
वाघाची भीती आहे का?
वाघ येतो पण त्या इकडं नाही येतो.
इकडं येत नाही, पण भीती आहे.
नाही. हा, दोन आहेत रे.
हा ना, पण भीती वाटते का?
हा हा.
भीती वाटते का अशी
आता इकडं नाही येते आपल्याकडे, तिकडूनच जातात ते.
आपल्या? आज भीती वाटते का तुला इकडं?
नाही भीती वाटत बाबा.
हा ना, सवय झाली आहे का? किती वर्षापासून आपण इकडं म्हणजे ह्या शेतांमध्ये आपण राहता?
हा चल. हा, आता जवळजवळ 20-25 वर्ष झाले खरं आपा.
हा ना,
हा,
अरे वा. काय सध्या ह्याचं शेतामध्ये काय काय लावले तुम्ही?
बरेच वर्ष झाले. शेतामध्ये काय हुंड्याचे तर दुसरं काय नाही.
हा ना, दुसरी पिकं काहीच नाही?
नाही. हा, मग बिनुगी.
हा ना, अरे वा.
हा.
हे दोन कुत्री आहेत वय.
हा.
अरे भारी वाटतं ना पण इथं संध्याकाळचं भारी वाटतं ना.
लय भारी. हा, लय भारी वाटत.
हां, नानांची काही गाठभेट झाली नाही, आपला योगा योगा काय थोडासा चुकला नाही.
ते मागाची गेले,
हम्म, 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 हम्म.
आले होते पण मागाची गेले.
अरे अरे
जनावरांचं भीती वाटत, पण आता कोण कोण आहे म्हणल्यावर तर आतमध्ये येणे नाही ना.
हा ना, हा
कंपाऊंड आहे ना, नाही तर इथं लय भीती.
हा, कुंपाऊंडमधून नसतील येत ना. ए चुप रे. हे बरे आहे, ताईट ठेवल्यात.
<laughs> वांदरण करताना मग वानर आहेत.
हा, वानर आहेत नाही, येतात का इकडं?
वांदरे येतात का ते?
येतात ना.
हा, वानर येतात मग.
त्रास आहे का त्यांचा? लई त्रास असेल नाही का?
त्या तिकडे मोठाली झाड आहेत ना, तिकडे येतात फक्त नळीच्या बाजूला.
हां, वरच्या बाजूला आहे. लई ना खतरनाक. संध्याकाळची वाटत का इकडे भीती? काय नाही ना, लाईट आहे.
नाही, लाईटी आहेत ना,
हां,
लाईटी आहे.
मुंबईसारखं वाटत असेल इकडं वातावरण. हां
उन्हाळ्यात लयच भारी वाटत, आता मोकळं होईल ना.
हा ना, हा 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 हा.
निघास पण
मच्छर बिच्छर असेल ना का नाही?
मच्छर नाही.
नाही ना. अरे
नाही,
आतमध्ये हे उघडं आहे का बंद आहे?
उघडे.
उघडं आहे.
हा
चला ना मग जरा थोडं मला जरा बघू दे ना.
ये ना बघून त्यांना
भारी आहे. अरे वा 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 वा
या बघून या.
वा वा. फार्म हाऊस हा काय झोपाळा का?
हा, झोपाळा
अरे वा, पहा मंडळी. अरे वा, भारी वाटतंय की.
झोपाळा आहे, झोपाळा.
वा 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 वा, भारी आहे ना. तुम्ही जोडी इथं बसता का मग?
हा, बसतो.
<laughs> जोडी ना.
मग काय झालं, जोडीने बसतो, एकटंही बसतोय, ते येत्यात ते बसत यात.
<laughs> हा हा ना. अरे वा, हा ना. आणि रामू कुठे गेला?
रामा मागाची कुठे गेला काय रे?
अरे वा वा.
खाली कटर मारत होता बागात, याच गावात त्याला कटर मारलं झालं आणि मग इकडं खाली कुठं गेला न संग काय.
हां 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 हां. अरे वा, भारी वाटते. उन्हाळ्यामध्ये चांगलं वाटत असेल ना?
हा, मग गसपाने उन्हात वाळून जात ना, मोकळं मैदान वाटत.
उन्हाळ्यात भारीच आहे वातावरण. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हे बंद आहे का चालू आहे आतमध्ये?
बर चालेल.
चालू आहे. चला चला प्रेक्षकावर चला, आपण बघूयात नानांचं फार्म हाऊस. झोपाळा. वा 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 वा. अरे वा, जबरदस्त किचन वगैरे.
हा, संडास बिंडास बाथरूम
अरे वा वा वा, भारी येणार.
समजतंय.
वा वा, फार्म हाऊसवरचं हे घर.
हा,
वा वा वा, खतरनाक.
भारी आहे, भारी आहे. नानांची काही गाठभेट झाली नाही मगाशी? ते लवकर गेले का?
हा ते मग सकाळी आलते पण ते गेले लवकरच.
हां ना?
डबा नव्हता आणला ना त्याच्यामुळं.
हां हां हां. भेटतील उद्याला, येतील ना ते?
हा उद्या काय करतात का नाही.
नाही तरी पण त्यांना फोन करून आपण बोलू ना, नाही का?
हा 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 हा
थोडीशी माहिती घ्यायला भारी येणार राव. पहिल्यांदा आलो की मी इथं.
<laughs>
हा ना, मला माहीतच नव्हतं राव. ते म्हणतात ना नाही का
हा या काय या वाराने बिनू घे वाटचे तीन पट्ट्या बिनुगाचे.
हां, ते म्हणतात नाही का ते डोळ्याचं आणि कानाचं अंतर असतं, फक्त ऐकू काही कामाचं नाही.
हा तुला. हा
हे प्रत्यक्ष पाहिल्यावरती जरा बरं वाटतं ना.
हा मग
भारी आहे राव, भारी आहे.
तर तिथे पाहिलं बरं वाटत नाही.
मग आता खाली नाही राहत तुम्ही? नाही. भारी आहे ना.
आता हे राखल्यामुळे त्याने इथं आणून ठेवलंय आम्हाला.
हां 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 हां.
हे वांदरांची राखलं
हां, राखणार राहतच आहे, बरोबर आहे.
नाही ते आंब्याच्या हुंड्या फार मोडून टाकी त्यात.
वाहणार. हां, वाहणार आहे ना, त्रासच करत असते ना.
हा मग त्याच्या फांद्या मोडीत यात फार कवळं शेंडा खात्यात ना.
हम्म, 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 हम्म. हां हां. पाण्याचा आवाज बिवाज लय रात्रीच येत असेल ना हे याच्या?
हम्म पाण्याचा आवाज येतो <laughs> वड्याच्या पाण्याचा चालूच.
हम्म, हम्म, हम्म. वड्याचं पाणी चालूच असेल ना, त्या दिवशी लय पाऊस झाला.
हा लय पाऊस झाला मोकार वड्याला पाणी आलं फार दनादन वाजत होत.
हम्म. हा ना.
हम्म
बस की, बस बस बस. भारी वाटतं इथे उलट. तुम्ही रोज इथं बसताय?
आलंय भारी, टेन्शन नाही काही,
लय भारी ना उलट.
चिकचिक नाही, गाय नाही, गुळ नाही, काय नाही.
हा ना, एक नंबर वाटतं इथं.
हा
आता सध्या काय कामं चालू आहेत मग?
काय नाही आता राखानच
राखणंच? राखणंच असते. अरे वा, भारी आहे ना.
राखाना जात आपलं थोडं लय मग मग
ना ना, लय मोठा खर्च केला हा पण. अफाट खर्च ना, एवढं काय काय जोक नाही ना. हे कंपाऊंड वगैरे.
JCB किती दिवस चाललं होतं
हो हो.
हे कुंपण हे ते काय थोडा पैसा गेलाय का?
मग काय. हा ना हा ना हा ना. ते त्यांनाच हे लय ना खतरनाक बाबा. हे गेस्ट हाऊस.
दुसरं कोणाला झालं नसतं.
नाही नाही नाही, दुसरं कोण एवढं हे कराय.
हम्म एवढं केलं नसतं कोणी.
नाही नाही. भारी आहे ना राव. आंब्याची लागवड म्हणलं.
वर्षात बघ ना हुंड्या कशा झाल्या.
वर्षामधलं आहे एका वर्षाचे आहे?
हा हा
अरे बापरे, एका वर्षामधले हे हुंडे आहेत बघा. खतं बितं मारत असेल ना तुम्ही?
हा मग खत औषध
खतं. हां. ते कुत्रा नेला होता, ते कुठून नेलं होतं?
ते ते गेटे त्याच्यावर नेलत.
कोणतं इथलं का?
हा ते गेटवर पण
म्हणजे वाघाची पण भीती आहे म्हणायची आहे पण वाघाची लयच भीती आहे तशी.
वाघाची भीती आहे. पहिलं इकडून कुंपण नव्हतं ना त्या ढोल्या म्हाताऱ्याचं.
हम्म, हम्म. हा हा हा.
आता इकडून वाघ यायला चानसच नाही.
हा, या बाजून नाहीच, बरोबर आहे.
हा
नाही तरी.
त्यांनी पट्ट्या खाली केलं तर पण त्या मध्ये ना खाली पाऊस झाला मोकार त्या वड्याने गेलं ते वाहून कुंपण ढासाळलं.
हा, पाऊस झाला होता हा. मग काय, मग काय.